आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांनी आज राज्यसभेत देशात अन्न सुरक्षा अधिनियमाच्या अधिक प्रभावी अंमलबजावणीची गरज व्यक्त केली. शून्यकाळात या मुद्द्यावर बोलताना त्यांनी राष्ट्रव्यापी जनगणनेला उशीर होत असल्यामुळे जवळपास 14 कोटी लोक अन्न सुरक्षा योजनेच्या लाभापासून वंचित राहत असल्याचा आरोप केला. त्यामुळे जनगणना लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी त्यांनी केली आहे. संसदेत आणि राज्य विधिमंडळामध्ये नियोजित पद्धतीनं व्यत्यय आणणं तसंच सदस्यांच्या कामकाजातला कमी होत चाललेला सहभाग याबद्दल लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी चिंता व्यक्त केली आहे. राज्य विधिमंडळातल्या नवनिर्वाचित सदस्यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमात ते आज दिल्लीत बोलत होते. कामकाजात हेतुपूर्वक व्यत्यय आणणं संसदीय लोकशाहीसाठी घातक असल्याचं ते म्हणाले. विविध संसदीय समित्यांच्या कामकाजाबद्दल तसंच संसदीय भाषेत आपला मुद्दा मांडण्याबाबत त्यांनी सदस्यांना माहिती दिली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज प्रयागराज इथं महाकुंभमेळ्यात त्रिवेणी संगमात पवित्र स्नान केलं. त्यांनी अक्षयावत आणि बडे हनुमान मंदिरालाही भेट देऊन डिजिटल महाकुंभ केंद्रातून कुंभमेळ्याची पाहणी केली. दरम्यान आतापर्यंत 43 कोटींपेक्षा जास्त भाविकांनी महाकुंभमेळ्यात त्रिवेणी संगमावर स्नान केल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. भारतानं चालू आर्थिक वर्षात आयफोनच्या निर्यातीत 1 लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला आहे, अशी माहिती इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. याचं श्रेय सरकारच्या उत्पादनावर आधारित प्रोत्साहन योजनेला त्यांनी दिलं. पुढच्या आर्थिक वर्षात स्मार्टफोनची निर्यात 2.25 लाख कोटी रुपयांवर पोहोचेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्रानं आतापर्यंत 120 पदकांची कमाई केली आहे. यात 29 सुवर्ण, 43 रौप्य आणि 48 कांस्य पदकांचा समावेश आहे. पदक तालिकेत महाराष्ट्र तिसऱ्या स्थानी कायम आहे. 42 सुवर्णपदकांसह सेना दलाचा संघ पहिल्या, तर 31 सुवर्णपदक पटकावून कर्नाटकाचा संघ दुसऱ्या क्रमांकावर आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.